पिल्लावर करत आहे. या देशामधलं संविधान बदलणार आहेत, या देशामधल्या बहुजन समाजाचे अधिकार काढून घेणार आहेत, या देशामध्ये परत एकदा वर्णव्यवस्था लागू होणार आहे, या देशामधला गरीब हा गुलाम केला जाणार आहे. अशा पद्धतीची एक संभ्रमावस्था या ठिकाणी राहुल गांधीच्या माध्यमातून इथल्या महाविकास आघाडीच्या सरकार, महाविकास आघाडीमधील लोक करत आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही भारत जोडो न्याय यात्रा काढली, त्या न्याय यात्रेचा समारोप तुम्ही मुंबईमध्ये केलात आणि मुंबईमध्ये केल्यानंतर आदल्या दिवशी तुम्ही ह्या मुंबईमधल्या विचारवंतांच्या रॅलीला संबंधित राहुल गांधी गेले आणि मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदान असा पायी प्रवास करत असताना राहुल गांधींनी स्वतः सांगितलं की या देशामध्ये तिसऱ्यांदा जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले किंवा या देशामध्ये परत एकदा भाजप सरकार आलं तरी हे संविधान बदलू शकणार नाही. अशा पद्धतीची स्टेटमेंट जर विरोधी पक्षामधला नेता राहुल गांधी देत असेल तर मग आम्ही या राहुल गांधीच्या बगलबच्चांना विचारू शकतो की तुम्ही कोणत्या माध्यमातून कोणत्या विषयावरती हे संविधान बदलण्याची भाषा करत आहात. मित्रांनो, या ठिकाणी काँग्रेसवाल्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही काँग्रेसवाल्यांनीच या मतदारसंघामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत केलं होतं. या काँग्रेसवाल्या लोकांनी 65 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दलितांचा कैवारी एवढाच किताब दिला होता. या काँग्रेसवाल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या इतर प्रतिमा आहेत, इतर बाजू आहेत, त्या कधी ओपन केलेल्या. अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसची त्या काळाची पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या सहकाऱ्यांची, बगलबच्चांची होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष करून, अभ्यास करून या सर्व लोकांना उत्तर दिले की या देशाचं मतदानाचा अधिकार संपूर्ण लोकांना मिळाला पाहिजे. जो गरीब असेल, धनिक असेल, उद्योगपती असेल, श्रमिक असेल, कामगार असेल, अशा सर्वांना मताचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि संपूर्ण काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी त्या काळी लढत होते. आणि अभ्यासू पद्धतीनं दृष्टिकोनातून समजावून सांगितलं की या देशामध्ये जर लोकशाही टिकायची असेल तर या देशामध्ये जर विकास व्हायचा असेल तर या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला मताचा अधिकार मिळाला पाहिजे. अत्यंत संघर्षानं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, जे काँग्रेसवाले देत नव्हते. आज असे काँग्रेसवाले आपल्याकडे मतदान मागायला येत आहेत की ज्यांनी 65 वर्षामध्ये या देशामध्ये रोटी, कपडा, मकान या प्रश्नांवरती अजून सोल्युशन काढलेलं नाही. इथला गरीब माणूस गरीबच आहे. अशा पद्धतीचं काँग्रेसचं राजकारण गेल्या 65 वर्षामध्ये मुस्लिमांना संरक्षण, मागासवर्गीयांना आरक्षण या मुद्द्यावरती 65 वर्ष या देशाला लुटलं या काँग्रेसवाल्यांनी. या काँग्रेसवाल्यांना आपण मत देणार आहात का? अशा पद्धतीची या ठिकाणी महायुतीचे नेते आपल्याला विचारत आहेत, विनंती करत आहेत.